नमस्कार. ही घटना 2014ची आहे. दिल्लीतील मादीपूर भागात 28 वर्षीय मेहताब प्रॉपर्टी डिलिंगचे काम करत होता. तो रात्री 9:10पर्यंत घरी परतायचा. 3 ऑगस्ट 2014 रोजी तो ना घरी आला ना त्याचा फोन लागत होता. त्यामुळे घरचे खूप अस्वस्थ झाले. मोठ्या भावाने मेहराज खान यांनी मेहताबच्या ओळखीच्या अनेक लोकांना फोन केले, पण कोणाकडूनही त्याची माहिती मिळाली नाही. त्यावेळी अर्धी रात्र उलटून गेली होती. इतक्या रात्री ते कुठे शोधावा हे त्यांना समजत नव्हतं. मेहताबच्या काळजीमुळे घरच्यांना रात्रभर झोप आली नाही. दुसऱ्या दिवशी 4 ऑगस्ट रोजी मेहराज खान मादीपूर पोलीस चौकीवर गेले. चौकी प्रमुख पवन कुमार दहिया यांना लहान भाऊ गायब झाल्याची माहिती दिली आणि गायब झाल्याची नोंद करून घेतली. मेहताब गायब झाल्याची नोंद झाल्यावर चौकी प्रमुख पवन कुमार दहिया यांनी हेड कॉन्स्टेबल सतीश कुमार यांच्यावर तपासाची जबाबदारी सोपवली. सतीश कुमार यांनी सर्वप्रथम मेहताबचे वर्णन देऊन दिल्लीतील सर्व ठाण्यामध्ये वायरलेसद्वारे गायब झाल्याची माहिती पाठवली. यानंतर त्यांनी आजूबाजूच्या रुग्णालयामध्येही माहिती काढली की 28 वर्षीय तरुण अपघातात जखमी होऊन तिथे दाखल झाला आहे का. सतीश कुमार यांनी मेहताबच्या घरच्यांशीही बोलणे केले आणि विचारले की त्याच्याकडून कोणाशी तंटा किंवा वैर चालू होते का. यावर घरच्यांनी स्पष्ट सांगितले की मेहताबचे कोणाशीही वैर नव्हते. पोलीस आपल्या पद्धतीने मेहताब शोधत राहिले, पण तो गायब झालेला एक महिन्यापेक्षा जास्त वेळ लोटला होता आणि अद्याप त्याचा काही पत्ता लागला नव्हता. हळूहळू मेहताबचे घरचे पोलिसावर प्रश्न उपस्थित करू लागले. थकून बसून त्यांनी पंजाबी बाग भागातील ACP Harishchandra Verma यांची भेट घेतली आणि सांगितले की मेहताब खान अद्याप सापडला नाही आणि तपास अधिकारी कोणतीही ठोस कारवाई करत नाहीत. मादीपूर पोलीस चौकी पंजाबी ठाणा अखेर येत असल्याने ACP Harishchandra Verma यांनी या प्रकरणात अज्ञात लोकांविरुद्ध अपहरणाचा खटला दाखल करण्याचे आदेश पंजाबी बाग ठाणा प्रमुख ईश्वर सिंग यांना दिले. मेहराजच्या तक्रारीनुसार 12 सप्टेंबर 2014 रोजी पंजाबी बाग ठाण्यात अज्ञात लोकांविरुद्ध भारतीय दंड संहितेच्या कलम 365 अपहरण अंतर्गत खटला दाखल करण्यात आला आणि तपासाची जबाबदारी SI Anup Kumar यांच्यावर सोपवण्यात आली. त्यांनी या प्रकरणाला गांभीर्याने घेतले आणि ACP Harishcharan Verma यांच्या नेतृत्वाखाली एक विशेष ताफा तयार केला. अहवाल दाखल झाल्यानंतर पोलीस ताबडतोब सक्रिय झाले. सर्वप्रथम मेहताबच्या मोबाईलची कॉल डिटेल काढण्यात आली. कॉल डिटेलचे विश्लेषण केल्यावर असं आढळलं की ज्या दिवशी मेहताब गायब झाला त्याच दिवशी सकाळी 10:30 वाजता त्याच्या मोबाईलवर आयडिया कंपनीच्या एका नंबरवरून कॉल आला होता. इतकंच नाही तर मेहताबच्या त्या नंबरशी दररोज 10 ते 15 वेळा संवाद होत होता. यावरून पोलिसांना शंका आली की मेहताब आणि त्या व्यक्तीमध्ये जवळचे नाते असावे, म्हणूनच इतक्या वेळा संवाद होत होता. आता पोलिसाला त्या व्यक्तीला भेटायचं होतं ज्याच्याशी मेहताब दररोज इतका वेळ बोलत होता. जेव्हा पोलिसांनी त्या नंबरवर कॉल केला तेव्हा तो बंद आढळला. नंतर संबंधित मोबाईल कंपनीकडून माहिती काढल्यावर असं आढळलं की तो नंबर बिहारमधील तोहीर नावाच्या व्यक्तीच्या ओळखपत्रावर घेतलेला होता आणि हा नंबर 28 जून 2014 रोजी सक्रिय झाला होता.
जेव्हा पोलिसांनी त्या पत्त्याची तपासणी केली तेव्हा तो पत्ता पुढे खोटा ठरला. म्हणजे ज्या ओळखपत्रावर नंबर घेतला होता ते पूर्णपणे खोटे होते. पुढील तपासात पोलिसांना असंही कळालं की तो नंबर ज्या मोबाईलमध्ये चालत होता त्याचा IMEI number track करता येतो. मग ताफ्याने 28 जूनपूर्वी त्याचा IMEI number मोबाईलमध्ये कोणत्या सिम वापरला जात होता हे शोधण्यास सुरुवात केली. पोलीस ताफा दिवसरात्र मेहनत करत होता. शेवटी तपासात हे स्पष्ट झालं की 28 जूनपूर्वी त्या फोनमध्ये असलेला नंबर दिल्लीतील वजिराबाद गावचा रहिवासी आसिफ खान याच्या नावावर नोंदीत होता. आसिफ खानची चौकशी केल्यानंतर पोलीस त्या व्यक्तीपर्यंत पोहोचू शकत होती ज्याच्याशी मेहताब दररोज 10 ते 15 वेळा बोलत असे. पण आसिफला भेटण्यापूर्वी इन्स्पेक्टर राजीव विमल यांनी मेहताबच्या मोठ्या भाऊ मेहराजकडून माहिती काढली. तुम्ही वजिराबाद गावात राहणाऱ्या आसिफ खानला ओळखता का? जसाच मेहराजने आसिफचे नाव ऐकले तसा तो चकित झाला. तो म्हणाला, साहेब, मी आसिफला कसं विसरू शकतो? मग त्याने आसिफशी संबंधित संपूर्ण कथा इन्स्पेक्टर राजीव विमल यांना सांगितली. मेहराजने सांगितले की आसिफ हा मेहताबचा दूरचा चुलत भाऊ आहे. पूर्वी तो मादीपूरमध्येच राहत होता, पण आता बराच काळ झाला तो वजिराबाद गावात स्थलांतरित झाला आहे. जवळपास 3 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मेहताबच्या चुलत भावाची बहीण मुमताजचा रिश्ता आसिफच्या भावाच्या भाच्या रवीश खानशी जुळला होता. काही काळ ते लपून छपून भेटत राहिले, पण मग एके दिवशी रवीश मुमताजला घेऊन पळून गेला. जेव्हा ही गोष्ट मेहताब आणि त्यांच्या भावांना कळाली तेव्हा ते रागाने आसिफ खानच्या घरी तक्रार करण्यासाठी पोहोचले. शाने आलम आणि मेहताब खूपच भडकले होते. बोलण्यादरम्यान दोन्ही बाजूंनी इतकी चर्चा वाढली की हातापायाची चर्चा झाली. रागाने आलेल्या मेहताब आणि त्याच्या भावानी आसिफची जोरदार पिटाई केली. या घटनेनंतर मोहल्ल्यात आसिफची खूप बेपर्वाई झाली. तो इतका दुखावला होता की त्याने मादीपूर सोडण्याचा निर्णय घेतला. त्याने आपले घर विकले आणि दिल्लीतील वजिराबाद गावात नवीन घर विकत घेऊन राहायला लागला. तिथूनच त्याने प्रॉपर्टी डीलिंगचे कामही सुरू केले. तेव्हापासून तो वजिराबादमध्येच राहत होता. तिकडे मुमताज आणि रवीश यांनी नंतर निकाह केला आणि आता एकत्र आहेत. मेहराजशी बोलल्यानंतर इन्स्पेक्टर राजीव विमल यांना शंका आली की 3 वर्षापूर्वी झालेल्या बेपर्वाईचा सूड म्हणून आसिफने मेहताज विरुद्ध काहीतरी योजना आखली असेल का? 13 सप्टेंबर रोजी मादीपूर चौकी प्रमुख पवन कुमार दहिया यांच्या नेतृत्वाखाली एक पोलीस ताफा वजिराबाद गावात असलेल्या आसिफ खानच्या घरी पोहोचला. नशिबाने आसिफ घरीच भेटला. त्याला ताबडतोब अटक करून ठाण्यात आणले. ठाण्यात जेव्हा पोलिसांनी त्याला मेहताब गायब झाल्याबद्दल प्रश्न विचारले तेव्हा सुरुवातीला आसिफने काहीच माहीत नसल्याचा प्रयत्न केला. तो वारंवार टाळत राहिला आणि पोलिसांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत राहिला. पण जेव्हा पोलिसांनी कठोर चौकशी केली तेव्हा शेवटी तो कोसळला. आसिफने कबूल केलेल्या गोष्टी ऐकून सर्वच हैराण झाले. त्याने सांगितले की त्याने आपल्या सहकाऱ्यांसोबत मिळून मेहताबचा खून केला आणि त्याचं शव गंजनगरमध्ये फेकलं. जेव्हा पोलिसांनी विचारलं की शेवटी त्याने आपल्या चुलत भावाचा खून का केला, तेव्हा जी कथा समोर आली ती काहीशी अशी होती.
साल 2011मध्ये जेव्हा आसिफचा भाचा रवीश खान मेहताबची चुलत बहीण मुमताज घेऊन पळून गेला होता, तेव्हा मेहताब आणि त्याच्या भावांनी आसिफची भयंकर धुलाई केली होती. त्यावेळी मोहल्ल्यातील लोक तमाशा पाहणारे बनून त्याच्या घरासमोर उभे होते. ती घटना आसिफसाठी एक मोठा अपमान बनली होती, जो ती कधीच विसरू शकला नाही. आसिफ खान देखील प्रॉपर्टी डिलिंगचे काम करत होता आणि त्याची भागात चांगली ओळख झाली आणि इज्जत पण होती. पण जेव्हा मोहल्ल्यातील लोकांसमोर त्याची पिटाई झाली, तो आतून कोसळला. त्याला वाटले की त्याची प्रतिष्ठा, इज्जत आणि मदतनीसी सर्व मातीत मिसळली आहे. त्या दिवसाच्या बेपर्वाईचे बाण त्याच्या हृदयात इतके रुतले की त्याने तिथेच ठरवले, तो मेहताबकडून याचा सूड घेईल. ठाण्यात जेव्हा पोलिसांनी त्याला मेहताब गायब झाल्याबद्दल प्रश्न विचारले, तेव्हा सुरुवातीला आसिफने अभिनज्ञ होण्याचा प्रयत्न केला. पण जेव्हा पोलिसांनी कठोर चौकशी केली, तेव्हा शेवटी तो कोसळला. त्याने कबूल केले की त्याने आपल्या सहकाऱ्यांसोबत मिळून मेहताबचा खून केला आणि त्याचे शव गंगनगरमध्ये फेकले होते. जेव्हा पोलिसांनी विचारले की त्याने आपल्या चुलत भावाचा खून का केला, तेव्हा एक जुने अपमानाचे प्रकरण समोर आले. साल 2011मध्ये आसिफचा भाचा रवीश मेहताबची चुलत बहीण मुमताज घेऊन पळून गेल्यावर मेहताब आणि त्याच्या भावांनी मोहल्ल्यातील लोकांसमोर आसिफची जोरदार धुलाई केली होती. हा अपमान आसिफला सहन झाला नव्हता आणि त्याने त्याचा सूड घेण्याचा निर्णय घेतला होता. आसिफने परवीन जहा नावाच्या एका महिलेची मदत घेतली. परवीनचा तिच्या माजी पतीने सोडले होते आणि ती आत्महत्या करणार होती, पण आसिफने तिला वाचवले होते. कृतज्ञतापोटी आणि आर्थिक मदतीच्या बदल्यात परवीनने आसिफच्या योजनेत सहभागी होण्यास मान्यता दिली. आसिफने एक पक्ती मतदार ओळखपत्र वापरून सिम कार्ड घेतले आणि ते परवीनला दिले. परवीनने त्या नंबरवरून मेहताबशी संपर्क साधला आणि त्याला आपल्या जाळ्यात अडकवले. तिने स्वतःला एकटी, अबोल आणि मेहताबवर प्रेम करणारी महिला म्हणून सादर केले. मेहताब, जो अजूनही कुवारा होता, तिच्या या नाटकात अडकला आणि तिच्यावर प्रेम करू लागला. 3 ऑगस्ट 2014 रोजी परवीनने मेहताबला शास्त्री पार्क मेट्रो स्टेशनवर भेटण्यासाठी बोलावले. तिथे पोहोचल्यावर आसिफ आणि त्याचे दोन सहकारी जाहिद उर्फ सलमान आणि शाहरुख यांनी मेहताबला आपल्या कारमध्ये ओढले, त्याचं तोंड दाबलं आणि त्याला अडकवले. त्यानंतर ते मेरठकडे घेऊन गेले. रस्त्यात त्यांनी मेहताबची जोरदार पिटाई केली आणि शेवटी आसिफने एका दोरीने मेहताबचा गळा घोटून त्याचा खून केला. त्यानंतर त्याने त्याचे शव एका बोऱ्यात बंद करून गंगनगरमध्ये फेकून दिले. आसिफच्या अटकेनंतर पोलिसांनी जाहिद, शाहरुख आणि परवीन झा यांनाही अटक केली. सर्व आरोपींच्या चौकशीदरम्यान या भीषण गुन्ह्याची सर्व तपशिले समोर आली. पोलिसांनी गुन्ह्यासाठी वापरलेली कार जप्त केली, परंतु गंगनगरमधून मेहताबचे शव सापडले नाही. तरीही तांत्रिक पुरावे, आरोपींच्या जबानी आणि इतर गवाहीवर आधारित पोलिसांनी केस मजबूत केली. सर्व आरोपींना न्यायालयात पाठवले.
या दुःखद कहाणीतून काही महत्त्वाचे धडे शिकता येतात. सुडाची भावना विनाशकारी असते. आसिफने एका जुन्या अपमानाचा सूड म्हणून एक भीषण गुन्हा केला, ज्यामुळे एक मासूम माणूस मारला गेला आणि आसिफने स्वतःचे आयुष्य देखील बर्बाद केले. अनोळखी लोकांवर विश्वास ठेवणे धोकादायक. मेहताबने परवीनवर अंधविश्वास ठेवला, जी प्रत्यक्षात आसिफच्या इशाऱ्यावर नाचत होती. अनोळखी लोकांशी झालेल्या अचानक संबंधाबद्दल सावध राहणे आवश्यक आहे. तंत्रज्ञानाचा दुरुपयोग. गुन्हेगारांनी फक्त ओळखपत्राचा वापर करून नंबर मिळवला, ज्यामुळे त्यांना ओळखणे कठीण झाले. अनोळखी नंबरवरून येणाऱ्या कॉलबद्दल सतर्क राहणे गरजेचे आहे. प्रेमाचे खोटे नाटक. परवीनने प्रेमाचे नाटक करून मेहताबला पूर्णपणे फसवले. कोणाशी जुळवून घेण्यापूर्वी समजूतदारपणाने वागणे आवश्यक आहे. भलेच मेहताबचे शव सापडले नाही, तरी पोलिसांनी तंत्रज्ञान आणि जबानी साक्षीदाराच्या मदतीने केस मजबूत केली आणि गुन्हेगारांना सलाखामागे पाठवले. आमचा उद्देश आहे की लोक या घटनातून शिक्षण घेतील आणि चुकीच्या मार्गावर चालणे टाळतील. ही कहाणी एक महत्त्वाचा इशारा आहे की आयुष्यात योग्य निर्णय घेणे किती महत्त्वाचे आहे. आपण सर्वांनी मिळून एक असा समाज निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जिथे प्रेम आणि प्रामाणिकतेला महत्त्व असेल. आणि अशाच खऱ्या घटना, त्यातून मिळालेल्या संदेशासह आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत सुरक्षित राहा, सतर्क राहा आणि लक्षात ठेवा, प्रत्येक पाऊल विचारपूर्वक उचला.